श्री गणेशाय नमः. हॅलो, हाय, नमस्कार. कशा आहात तुम्ही? तुम्हा सगळ्यांचा आजचा दिवस खूप आनंदाचा आणि पॉझिटिव्ह जावो ही बाप्पा चरणी आणि श्री स्वामी समर्थांच्या चरणी प्रार्थना. तर तुमचं स्वागत आहे माझ्या मराठी ब्लॉग चॅनलमध्ये. तर आज आहे बघा संडे. तर आज संडे स्पेशल मी काय काय बनवणार आहे तुम्हाला पुढं व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. तर बघा आज मी काय काय बनवलेलं आहे आणि सगळं पौष्टिक बनवलेलं आहे, कुठल्याही प्रकारचं मैद्याचं वगैरे काही बनवलेलं नाही. तर इथे बघा मानस आणि गौरीसाठी बनवलेली आहे बटाट्याची भाजी आणि आमच्यासाठी बनवलेली आहे गवारीची भाजी, कारण ते दोघे काही गवारी खात नाहीत म्हणून त्यांच्यासाठी मी लाल बटाटा पातळ चिरून बनवलेला आहे. तर हा डब्बा आहे बघा लाल तिखटचा, तर तो स्वच्छ धुतलेला होता, त्यातलं लाल तिखट संपलेलं होतं, तर धुवून सुकलेलं आहे. तर त्यामध्ये आता लाल तिखट भरून ठेवायचं आहे. तर हे बघा आमचं वर्षभराचं लाल तिखट असं चिनी मातीच्या बरणीमध्ये दोन दोन किलो भरून ठेवलेलं आहे. तर ह्या बरणीमध्ये दोन किलो आणि आणखीन एका बरणीमध्ये दोन किलो असं भरून ठेवलेलं आहे. त्यातलंच मी पंधरा दिवसाला महिन्याला असं काढून घेत असते जसं लागेल तसं. तर त्याला ओला वगैरे हात लावायचा नाही तर तो खराब होतो. तर सुकलेल्या पळीनंच आणि हात देखील स्वच्छ करूनच मगच कोरडे करून मग त्यातला मसाला काढायचा असतो. तर मी ते काढून घेते, एक पंधरा दिवस जाईल इतका. तर इथे बघा इतकं लाल तिखट मी काढून घेतलेलं आहे. तर इतकं आम्हाला पंधरा दिवस जातं. तर आता लगच्या लगेच काही काढावं लागत नाही. तर ही बघा ही जी बरणी आहे ह्याच्या भोवत्याने जे काढताना चटणी वगैरे सांडली असेल ती सगळी अगदी व्यवस्थित पुसून ठेवायची. ती वरती तसंच ठेवलं की त्याला मीठ असल्यामुळे पाणी सुटतं. तर आता ही बरणी ठेवून देते. तर इथे बघा तुम्हाला दोन प्रकारची पिठं दिसत आहेत मळलेली. तर हे जे मऊ आहे ते आहे आपल्या चपातीसाठी, चपाती बनवण्यासाठी रोजच्या जे लागतात त्या. आणि ह्या साईडला जी कणिक मळून ठेवलेली आहे ती थोडीशी घट्ट अशी मळून ठेवलेली आहे, कारण त्याची मी बनवलेली आहे मॅगी. तर ही घरगुती मॅगी मी मागच्या एका व्हिडिओमध्ये कशी बनवायची दाखवलेली आहे. तर ही आमच्या घरी सगळ्यांनाच, मुलांना पण आणि मोठ्यांना पण खूप आवडते. त्यामुळे मैद्याची मॅगी आणण्याचा काही प्रश्न येत नाही. कधी कधी तरच मग माणसला हवी असली तर ती मैद्याची मॅगी आणून करतो, नाहीतर शक्यतो हीच मॅगी मी आठ दिवसातून एकदा बनवतेच. त्यामुळे आणि खूप चांगली आणि पौष्टिक देखील आहे. तर इथे बघा मी हे केलेलं आहे वांग्याचं भरीत. तर प्रत्येक वेळी मी काय करते, वांगं गॅसवरती भाजते किंवा चुलीमध्ये भाजते, कारण चुलीला कसं आहे जळण जर असलं लाकडाचं वगैरे तरच ते वांगं भाजता येतं. असं चिंध्या वगैरे कागदं वगैरे जर आपण जाळत असलो तर त्यावर वांगं वगैरे भाजता येत नाही.
त्यामुळे मी शक्यतो गॅसवरच भाजून करते. पण मी आता कुठं तर ऐकलं होतं की त्यामुळे कॅन्सर होतो, म्हणून मी काय केलं, जे आपण कुकर लावतो डाळ भात त्याच्यावरच्या प्लेटवरच ते वांगं धुवून ठेवून दिलेलं होतं आणि ते उकडून घेतलं आणि त्यामध्ये आपलं जे वांग्याच्या भरीतसाठी सामान लागतं ते टाकून भरीत बनवलं. तर ते देखील खूप छान लागलं, असं वाटलं देखील नाही की हे भाजलेलं नाही, उकडलेलं आहे. तर आणि उलट जास्त ते भाजलं होतं, त्यामुळे असं मोठं मोठं देखील राहिलं नव्हतं. तर खूप छान होतं, तुम्ही पण तसंच बनवा. कारण खरंच आता जर गॅसवरती भाकरी किंवा वांगं वगैरे आपण भाजत असलो तर कॅन्सर होण्याची शक्यता जास्त आहे असं म्हणजे म्हणतात, म्हणजे असेलच. तर उकडून घेतलेलं त्यापेक्षा कधीही चांगलं. तर इथे बघा मी बनवलेलं आहे, आज रविवार आहे, संडे स्पेशल म्हणून शिळ्या चपातीचा पिझ्झा बनवलेला आहे. खूप काय वेगळं बनवलं नाही. तर दोन तीन शिळ्या चपात्या होत्या, तर त्यासाठी मी काय केलेलं आहे बघा, चपाती एक साईडला थोडी आणखीन जास्त भाजून घेतली आणि ज्या साईडला भाजली नव्हती त्या साईडला थोडी ही घरातलीच बघा दुधावरची साय आहे, ती साय थोडी लावली आणि एक पॅकेट टोमॅटो केचपचं घातलं आणि त्याच्यावरती थोडासा कांदा बारीक चिरलेला, थोडासा टोमॅटो आणि जो आपल्या घरामध्ये फरसाणा वगैरे आपण आणतो खाण्यासाठी तो टाकलेला आहे. तर हे फरसाणा टाकून मी नेहमी बनवते, तर तुम्ही पण एकदा बनवून बघा, खूप छान आणि वेगळी अशी टेस्ट येते. तुम्ही जर एकदा अशा फरसाणा टाकून बनवला तर पुन्हा पुन्हा बनवाल. तर तुम्हाला मी एक बनवून दाखवते, कारण मी तीनच बनवले होते, त्यातले दोन मानसला दिले आणि एक गौरीला दिला. तर तीनच चपात्या शिळ्या राहिलेल्या होत्या, मग गौरीला अजून एक हवा होता म्हणून मी जे कणी चपातीला मळली होती त्यातलीच मी एक चपाती लाटली आणि त्याचा पिझ्झा बनवला. तर ते दाखवते तुम्हाला मी कशा पद्धतीने बनवला आहे ते. तर हा पिझ्झा मी आता मानसला देते आणि मग एक गौरीला द्यायचा आहे, तो दाखवते मी कशा पद्धतीने बनवणार आहे. तर इथे बघा नॉर्मल आपण चपाती लाटतो तशी लाटून घेतलेली आहे, पण त्याला घडी करून आतून तेल लावलं नाही, नुसतंच सिंपल अशी लाटून घेतलेली आहे. आता ही एक साईडनं भाजून घ्यायची आहे. पहिला मी तेल लावून घेते दोन्ही साईडला आणि एक साईडला थोडी जास्त भाजायची आहे आणि एक साईडला थोडी कच्ची ठेवायची आहे. तर हे पहा, तर मी तेल लावून घेते. तर बघा ह्या साईडला चपाती एक साईडला जास्त भाजलेली आहे आणि एक साईडला कमी भाजलेली आहे. तर ज्या साईडला जास्त भाजलेली आहे त्या साईडवरती आपण अशा पद्धतीने टोमॅटो केचप टाकून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर जी घरामध्ये आपण साय बनव घरामधील दुधाची जी साय काढली होती ती एक चमचा टाकून घेतलेली आहे. तर आता इथं शेवटचा पिझ्झा होता त्यामुळे मी सगळीच साय टाकून घेतली आणि ते चमच्याने सगळीकडे पसरून घ्यायचं आहे. आता ह्याच्यावरती आपल्याला बारीक चिरलेला कांदा, उभा चिरलेला असला तरी चालतो, तर बारीक चिरलेला कांदा आणि टोमॅटो टाकून घ्यायचा आहे.
आणि त्यानंतर जो फरसाणा असतो तो टाकून घ्यायचा आहे. तर बघा, फरसाणा टाकल्यामुळे खूप छान अशी टेस्ट येते. तर नक्की करून बघा. तर असं आता चपाती मी अर्ध्यातून पलटून घेतलेली आहे. आता दोन्ही साईडला अगदी छान अशी भाजून घ्यायची आहे. आणि भाजल्यानंतर बघा, तव्यातच मी उलातण्याने त्याचे दोन भाग करून घेते, म्हणजे खाण्यासाठी देखील सोपं पडतं. तर ह्याला टोमॅटो केचप बरोबर खाल्ला तरीसुद्धा छान लागतं, नुसतं खाल्ला तरी देखील छान लागतं. तर मी ते प्लेटमध्ये काढून देते गौरीला टोमॅटो केचपसोबत. तर बघा, यांनी हे पिझ्झा खाऊन झाल्यानंतर मग मी मॅगी केली होती. तासाभरानंतर लगेच मॅगी केल्यानंतर देखील बघा इथं पंगत बसलेली आहे ह्यांची मॅगी खाण्यासाठी. तर आता यांना काही दिवसभर जेवायला वगैरे लागत नाही, कारण पिझ्झा आणि मॅगीनंच यांचं पोट भरून गेलेलं आहे. तर खरंच असा पिझ्झा तुम्ही खरंच नक्की बनवून बघा आणि तुम्हाला हा जर पिझ्झा आवडला तर मला नक्की कमेंट करा, कारण ह्या मी पहिल्यांदाच ही पद्धत दाखवलेली आहे. खूप छान असं टेस्टला पिझ्झा लागतो आणि लहान मुलांसोबत मोठ्यांना पण आवडेल अशा पद्धतीचा हे शिळ्या चपातीचा पिझ्झा लागतो. तर शिळी चपाती देखील वाया जात नाही. तर घरातलं सगळं आवरल्यानंतर मी गेलते शॉपमध्ये. तर इथे बघा, जिथं माझं शॉप आहे त्यांची जी छोटी मुलगी आहे तिचं नाव परी आहे. तर ती पावसात कशी भिजायला लागली. सकाळपासून पाऊस नव्हता आणि आत्ता अचानक पाऊस मोठा चालू झालेला आहे आणि ती ऐकत नाही. तिला आत बोलवलं तर तर पावसात भिजायला लागली आणि गोल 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 फिरायला लागले. त्यामुळे मी तिचा व्हिडिओ बनवला. तर व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा आणि जर तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. आणि ही पिझ्झाची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर मला नक्की कमेंट करा आणि हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. Thank you.